आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची नाशिक ग्रामीण या ठिकाणी बदली झाली आहे. नाशिक परिक्षेत्राचे महानिरीक्षक यांच्या आदेशानुसार सदर बदल्या करण्यात आल्या. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी स्वगृही गेल्याचं समाधान व्यक्त केलंय. आता कोपरगाव शहराचं कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कोण नूतन पोलीस निरीक्षक येतील याकडे शहरवासियांचं लक्ष लागून आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.